सोलापूरमध्ये दाल चावल हा आवडीनं खाल्ला जातो. या दाल चावलला मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी देखील असते. हे दाल चावल काय आणि हे सोलापुरी फूड म्हणून प्रसिद्ध देखील आहेत. आपल्यासोबत चाचा ज्यांनी ह्या व्यवसायाची सुरुवात केली. चाचा, काय सांगाल, या व्यवसायाची सुरुवात कशी केली?
या व्यवसायाची सुरुवात पहिल्यापासून थोडं थोडं करत पुढं असंच देवाच्या कृपेनं वाढत गेलं. आमच्या ह्याच्यामध्ये काय लई हे नाही, ग्राहकाचा रिस्पॉन्स आणि चांगली क्वालिटी आणि चांगलं सहकार्य, स्वच्छता आणि क्वालिटी हे दोन असल्यामुळं गिऱ्हाईकाचं आकर्षित झाल्यामुळं धंद्यामध्ये वाढ झाली. सुरुवातपासून शून्यातून स्वर्ग निर्माण जसं करायचं एक हे आहे, तसं ह्या प्रकारचं एक हे झालं आहे. आमच्यासाठी देवाची कृपा आहे आमच्यावर.
चाचा, हा व्यवसाय सुरू करत असताना काय भांडवल कसं उभा केलं?
भांडवल सुरुवातीपासून आता सांगितलं ना, शून्यातून स्वर्ग निर्माण झाल्यासारखं काही आहे. लहान थोडं थोडं करत करत असंच वाढत गेलं आहे.
काय या दाल चावलची काय वैशिष्ट्य आहे?
काय चांगली क्वालिटी, चांगलं माल वापरायचं आणि चांगल्या प्रकारचं कसं येईल, गिऱ्हाईकाचं समाधान आणि शांत, गिऱ्हाईकाला चव कशी येईल ह्याच्याबद्दल जास्त काळजी घेतली पाहिजे.
काय काय पदार्थ असतात या दाल चावल?
डाळीमध्ये 23 आयटम असतात आणि राईसमध्ये 2-4 आयटम का हे करून राईस तयार करतो.
काय आरोग्यासाठी कसे उपयोग आहेत?
अजूनपर्यंत कुठलाही एकाही गिऱ्हाईकाची तक्रार नाही की कारण काय फ्रेश असतं आहे आणि चांगलंच असतं आहे, स्वादिष्ट असतं आहे. सगळे जे हे आहेत लागणारे साहित्य ते एक नंबर क्वालिटीचे वापर केल्यामुळं काहीच कुणाचंही अजूनपर्यंत 8-10 वर्षामध्ये कोणाचीही तक्रार आलेली नाही.
चाचा, सांबर बनवण्यासाठी काय काय पदार्थ वापरले जातात?
पदार्थ तर 23 आहेत. आता ते सांगत बसले की लयच उशीर लागतं. धने पावडर आहे, चांगल्या क्वालिटीची मिरची आहे, डाळ आहे, मसूर डाळ आहे आणि पुदिना, इलायची असे अनेक प्रकारचे 23 आयटम आहेत. हां,
जो राईस आहे किंवा तांदूळ आहे तो कुठल्या प्रकारचा किंवा कोणत्या कंपनीचा?
चांगल्या एक नंबर क्वालिटीचे राईस वापरतो, कारण का राईसवरच सगळं अवलंबून असतं. 90
चाचा, किती कामगार इथे काम करतात?
8-10 कामगार आहेत सगळे म्हणून.
या व्यवसायाची उलाढाल किती आहे महिन्याकाठी?
तसं काय आम्ही अंदाज काढलेला नाही, पण होत असते कमी जास्त.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे दाल चावल हा सोलापूरमध्ये प्रसिद्ध असा आहे आणि या ठिकाणी ग्राहकांचा मोठा प्रतिसाद देखील मिळताना दिसतोय. आणि या उद्योगाची सुरुवातच शून्यातून केली होती आणि आज लाखोवर याची उलाढाल देखील आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.